आम नागरिकांना पोलीस दलावर विश्वास आहे, जे अपेक्षा पण लोकांची वाढलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे अधिकारी कर्मचारीवर पण ते जबाबदारी आहे की लोकांची अडीअडचणी निराकरण युद्ध पातळीवर योग्य पद्धतीने आणि कायदेशीररित्याने करते. खुनाची घटना आहे, त्यामध्ये आरोपी निष्पन्न करून त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. पूर्वीचे वादावरून हे घटना घडलेली आहे. बरोबर आहे, रामटेकडी परिसरात एक पोलीस चौकी व्हावी याची मागणी भरपूर दिवसापासून आम नागरिक करत होते. याचे एक प्रस्ताव आम्ही शासनाकडे पण पाठवलेले आहे नुकतेच आणि ते शासनाकडे विचाराधीन आहे. तोपर्यंत लोकांची अडीअडचणी लक्षात घेऊन तात्पुरता स्वरूपात आमचे उपलब्ध मनुष्यबलातून इथे चौकी सुरू करण्याचे निर्णय काल झाली होती आणि आज या चौकीचे उद्घाटन झालेली आहे एक कंटेनरमध्ये आणि यामध्ये एक डेडिकेटेड मनुष्यबळ देण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने या परिसर अत्यंत जुना परिसर आहे आणि इथे थोडे स्लम एरिया पण इथे आहे आणि गुन्हेगारीचे वेगवेगळे स्वरूप या भागात काही मागच्या कालापासून दिसत दिसून येत होता. या पूर्णपणे या परिसर स्वच्छ म्हणजे क्राईम पासून आणि पोलीस रिलेटेड जे काही अडीअडचणी आहेत त्यापासून लोकांना स्वच्छ आणि लवकरात लवकर इमिजिएट रिस्पॉन्स व्हावी या दृष्टिकोनातून ही चौकी सुरू करण्यात आलेली आहे. आणि आज आम्ही या परिसराचे आम नागरिकांसोबत एक संवाद कार्यक्रम ठेवला होता. त्यांची अडीअडचणी पण ऐकण्यात आली, त्याची आम्ही आमची भूमिका त्यांनी त्यांना स्पष्ट केली. आमचे पोलीस दल कशा प्रकारचे भूमिका याचे पुढचे काळात घेतील ती त्यांची सो त्यांना स्पष्ट करण्यात आलेली आहे. आम नागरिकांना पोलीस दलावर विश्वास आहे, जे अपेक्षा पण लोकांची वाढलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे अधिकारी कर्मचारीवर पण ते जबाबदारी आहे की लोकांची अडीअडचणी निराकरण युद्ध पातळीवर योग्य पद्धतीने आणि कायदेशीररित्याने करते.
सर, पुण्यातल्या
सर, तुम्ही आज ज्या पद्धतीने एकीकडे तुम्ही राम टेकडी स्वच्छ करण्याचा इशारा दिलेला आहे, दुसरीकडे आज पुण्यामध्ये दिवसा ढवळ्या बाजीराव रोडवरती एका तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. काय नेमकी त्याच्याबद्दलची काय?
बरोबर आहे, ते केस सध्या तपासावर आहे, घटना घडलेली आहे आणि खुनाची घटना आहे, त्यामध्ये आरोपी निष्पन्न करून त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. पूर्वीचे वादावरून हे घटना घडलेली आहे, ते काही प्रत्यक्ष प्रथम दर्शनी काही गुन्हा प्रिव्हेंटेबल होता असं म्हणता येत नाही, तरी पण जे काही गुन्हेगारी ऑन रेकॉर्ड आहे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. अपवादात्मक घटना मधला मधला काही घडत असते, त्यांना पण योग्य पद्धतीने करेक्टिव्ह स्टेप्स त्या दृष्टिकोनातून पण घेण्यात येत आहे.
सर कोंढव्यातले प्रकरण असेल किंवा बाजीराव रोड असेल, जुवेनाईल्सचा क्राईम इन्व्हॉल्वमेंटच्या बाबत ग्राफ जर बघितला तर मोठ्या संख्येने वाढतोय. जुवेनाईल क्राईम रेट जो आहे तो कमी करण्यासाठी आपण काही नवीन उपाययोजना करू का?
बरोबर आहे, जुवेनाईल क्राईम हे अत्यंत मोठा चॅलेंज आहे. जुवेनाईल क्रिमिनल्स मॅनेजमेंट ही एक चॅलेंज आहे. यामध्ये कायदेशीररित्याने जे आमच्याकडे अधिकार आहे to treat them as adult, म्हणजे ॲडल्ट म्हणून त्यांना ट्रीट करणे स्पेशली गंभीर गुन्ह्यामध्ये ती अ, स्टेप ऑलरेडी घेण्यात आलेली आहे, परंतु मायनर ऑफेन्सेसमध्ये जे मुले आहे, जे जुवेनाइल्स आहे, त्यांचे मॅनेजमेंट एक विषय आहे. वेगवेगळे पद्धतीने त्यांचे कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणजे वोकेशनल ट्रेनिंग किंवा त्यांच्यावर योग्य प्रतिबंधक कारवाई, त्याचे फॅमिली मेंबर्सले काउन्सिलिंग या पद्धतीने सुरू आहे. आणि मला विश्वास आहे की हे पूर्ण इश्यूज पुढच्या काळात आपल्याला सुधारलेली स्थितीत दिसेल.
तर घायवळच्या संदर्भात युके कमिशनर सोबत आपण पत्रव्यवहार केलेला आहे. काय नेमकं त्याची काय अपडेट काय आहे? कधीपर्यंत घायवळ भारतात आणण्यासंदर्भातली प्रक्रिया पूर्ण होईल?
ते पूर्ण लीगल प्रोसिजर सुरू आहे. त्यांचे पासपोर्ट रिवोक करण्यात आलेले आहे, म्हणजे त्यांचे स्टे तिथे टोटली इलिगल आहे. ते जे एजन्सीज आहे, जे जे गव्हर्नमेंट्स आहे, त्यांना पण त्याची कल्पना देण्यात आलेली आहे. त्यांच्यावर जे काही blue corner notice already issue करण्यात आलेले आहे. आर सी एन बद्दलची प्रोसिजर सुरू आहे. लवकरात लवकर त्यांना आणण्यात येईल यासाठी सर्व कायदेशीर उपाययोजना सुरू आहे.